नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या YouTube channel successful future बिगेन्समध्ये. तर आज जाणून घेऊया तुमच्या शरीरावर टॅटू असल्यास नाही मिळणाऱ्या सरकारी नोकऱ्या. तर चला जाणून घेऊया. जर तुम्ही टॅटू लवर असाल आणि सरकारी नोकरी करण्याची इच्छा बाळगत असाल तर टॅटू काढण्यापूर्वी काही नियम समजून घ्या. भारतातील काही प्रतिष्ठित नोकऱ्यांमध्ये शरीरावर टॅटू असलेल्या उमेदवारांना नोकरीसाठी अपात्र मानले जाते. तर चला जाणून घेऊया त्या कोणत्या नोकऱ्या आहेत. नंबर एक, भारतीय प्रशासकीय सेवा म्हणजेच I A S, भारतीय महसूल सेवा, भारतीय पोलीस दल, भारतीय परराष्ट्र सेवा, भारतीय हवाई दल, भारतीय तटरक्षक दल, इंडियन आर्मी, भारतीय नौदल आणि राज्य पोलीस सेवा. जाणून घेऊया का नाही मिळत टॅटू असलेल्या उमेदवारांना नोकरी. नंबर एक, आरोग्याचा प्रश्न. टॅटूमुळे त्वचारोग, संसर्ग आणि रक्ताशी संबंधित आजार होण्याची शक्यता असते, विशेषतः जर टॅटू बनवताना स्वच्छता बाळगली गेली नसेल तर. नंबर दोन, व्यावसायिक प्रतिमा. टॅटू असलेल्या उमेदवारांकडे अनेकदा हलक्या गंभीरतेने पाहिले जाते. त्यांना त्यांच्या छंदांना अधिक महत्त्व दिले जाते, जे व्यावसायिक जबाबदाऱ्यांसाठी प्रतिकूल मानले जाते. तर चला जाणून घेऊया टॅटू असल्यावर काही सवलती उपलब्ध आहेत का? प्रादेशिक परंपरा व धार्मिक कारणांसाठी टॅटू. काही ठिकाणी परंपरा किंवा धार्मिक आदिवासी लोकांच्या प्रथेनुसार टॅटू काढले जाते. अशा कारणा प्रकरणांमध्ये उमेदवारांना तपशिलावर स्पष्टीकरण द्यावे लागते आणि नियमानुसार त्यावर निर्णय घेतला जातो. नंबर दोन, छोटे व अदृश्य टॅटू. जर टॅटू लहान असेल, वर्दीत दिसणार नसेल किंवा त्याच्या कामावर परिणाम होत नसेल तर काही वेळा सवलत मिळू शकते. तर चला जाणून घेऊया टॅटूबाबत नियम कसे तपासायचे. प्रत्येक नोकरीसाठी अधिसूचनेतील मार्गदर्शक तत्त्वे नीट वाचा. विशेषतः लष्करी, पोलीस आणि हवाई दलातील भरती प्रक्रियेत टॅटूबाबत कठोर नियम पाळले जातात. जर तुमच्या शरीरावर टॅटू असेल तर मग काय कराल? जर तुम्ही सरकारी नोकरीसाठी अर्ज करत असाल आणि तुमच्याकडे टॅटू असेल तर त्याचा रिमूव्ह केल्याचे प्रमाणपत्र घेऊन अर्ज करणे योग्य ठरेल. सरकारी नोकरीसाठी सज्ज व्हा. नोकऱ्याच्या नियमानुसार योग्य निर्णय घ्या. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि शेअर करा.